सोलापुरातील न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात दररोजच नवे आणि खळबळजनक खुलासे समोर येत आहेत. या आत्महत्या प्रकरणाला मनीषा माने हिच्या जबाबाने वेगळं वळण मिळाले आहे. पोलीस कोठडीत असणाऱ्या मनीषा माने मुसळे हिने पोलिसांना दिलेल्या जबाबात सुसाईड नोटबाबत गंभीर दावा केला आहे. सुसाईड नोटवरील सही ही डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची नाहीच, असा दावा मनीषा हिने केला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मनीषा हिने पोलिसांच्या जबाबात डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या सुसाईड नोटबाबत धक्कादायक खुलासा केला आहे. मनीषाने सांगितले की नोटवरील सही ही डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची नाहीच, कारण डॉक्टर पूर्ण नाव आणि वडिलांचं नाव लिहून सही करायचे. त्याशिवाय डॉक्टर शिरीष वळसंगकर हे मराठीत कधीच लिहित नव्हते. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची शेवटची चिठ्ठी पोलिसांनी जप्त केलेली आहे. त्या चिठ्ठीतील शब्दांची अक्षर तज्ज्ञांकडून पडताळणी अद्याप करण्यात आलेली नाही. मनीषाने पोलिसांच्या तपासात सांगितलं की डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या कुटुंबात बराच काळ अंतर्गत वाद सुरू होता. त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन, सून डॉक्टर सोनाली आणि स्वतः डॉक्टर वळसंगकर यांच्यातील मतभेदांमुळे रुग्णालयात काम करताना अनेकदा संभ्रम व्हायचा. या तणावातूनच तिने तिघांना ईमेल पाठवून राजीनामा देण्याचा विचार केला होता. मात्र डॉक्टर वळसंगकर यांनी तिला बोलावून समजावलं आणि तिने माफीनामा लिहून दिला. त्यानंतर ती घरी गेली, पण पुढे काय घडलं हे तिला माहीत नाही. तिने असंही सांगितलं की डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर वळसंगकर यांच्या सहीत बरंच साम्य आहे. मनीषाचा दावा आहे की तिला या प्रकरणात खोटं गोवण्यात आलंय. मनीषाच्या दाव्यामुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला वेगळं वळण मिळाले आहे. पोलिसांकडून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मुलाचा आणि सुनेचाही जबाब नोंदवला आहे. सदर बाजार पोलिसांकडून या प्रकरणाचा कसून तपास केला जात आहे. सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात आरोपी मनीषा मुसळे माने हिला आणखी 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांकडून तिच्या विरोधात 27 नवीन तक्रारी दाखल झाल्या असून या तक्रारींची तपासणी आणि प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी पोलिसांनी कोठडी वाढवण्याची मागणी केली होती. न्यायालयाने ही मागणी मान्य करत 23 एप्रिल 2025 पर्यंत कोठडी वाढवली आहे.